खरं तर या सगळ्या मंडळींचं मी पहिल्यांदा आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया, याकरता की दादा हा मेळावा फक्त बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटानं आयोजित केलेला आहे. मला वाटतं आपला ज्या वेळेला ओतूरला जिल्हा परिषद गटाचा नाही तर तालुक्याचा मेळावा आपण घेतला आणि त्यानंतर या मंडळींना थोडीशी ऊर्जा आली. राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली या विभागामध्ये मोहनभाऊ असतील, आमचे मोहनभाऊ बांगर असतील, प्रकाशजी असतील, पांडू शेठ असतील, गिरीशभाऊ असतील, पप्पू शेठ असतील, भास्कर शेठ असतील, त्यांनी सांगितलं की आम्हाला पूर्व भागाचा मेळावा घ्यायचा आहे, तुम्ही दादांना विनंती करा की आम्हाला पूर्व भागाचा मेळावा घ्यायचा आहे. मी म्हणालो की आता तालुक्याचा मेळावा झाला आहे आणि आता पूर्व भागाच्या मेळाव्यासाठी तुम्ही किती लोकं जमणार? ते म्हणले तुम्ही सांगू तेवढी लोकं जमवणार, आम्ही दीड दोन अडीच हजार लोकं जमवणार आणि त्या पद्धतीनं आज हॉल सगळा भरला आहे. तुमच्या सगळ्यांचं मी जाहीरपणानं शिवसेना तालुक्याच्या वतीनं मनापासून कौतुक करतो. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, आदरणीय खासदार साहेब मागच्या पंधरा वर्षापासून पायाला पानं बांधून पहिला खेड लोकसभा मतदारसंघ आणि आताचा शिरूर लोकसभा मतदारसंघ या दोन्ही जिल्हा परिषद लोकसभेच्या मतदारसंघामध्ये अतिशय नेटानं काम करतायत. माझ्या माहितीप्रमाणे दादांच्या जिल या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मला वाटतं तीस बत्तीस जिल्हा परिषदेचे गट आहेत, नगरसेवक पाच पंचवीस आहेत. इतका मोठा कार्याचा भार असून देखील दादा आपल्या सगळ्यांना खूप वेळ देत आहेत. मगाशी त्यांनी येडगावला भाषणात दादांनी सांगितलं की साधारणतः हजारच्या आसपास ग्रा ग्रामपंचायती वाड्या वस्त्या जर धरल्या तर साडेचार हजारपेक्षा अधिक आहे. तरी परंतु अतिशय बारकाईनं दादांचं लक्ष आहे. मी नेहमी सांगत असतो की दादांचा एक पाय दिल्लीत असतो तो दुसरा पाय या आपल्या मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असतो. मला याची जाणीव आहे की एक माणूस ज्या वेळेला काम करतो, आम्ही काम केले जिल्हा परिषद गटामध्ये तालुक्यामध्ये काम करतो, पण एका ठिकाणचा कार्यक्रम करताना दुसऱ्या ठिकाणचा कार्यक्रम हुकेल की काय याची भीती असते. पण दादा आपल्या सगळ्यांना पुरं पडतात, सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करतात. राजाभाऊंनी सांगितलं की खासदार लोकांना माहीत नव्हते, पण अतिशय प्रामाणिकपणानं दादांनी गावागावामध्ये जाण्याचं काम केलेलं आहे. कदाचित लोकसभेमध्ये काम करताना मोठी गावं आहेत, खूप मोठी गावं आहेत, मोठी संख्या आहे आणि हे सगळं करत असताना सगळीकडे पोहोचणं आणि त्यांचा विकासाचा निधी सगळीकडे पोहोचवणं शक्य नाही. परंतु खासदारांच्या कामाची आपल्याला जाणीव पाहिजे. पुणा नाशिक रेल्वे असेल, हायवे असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतले रस्ते असतील, हे सगळे रस्ते खरं तर खासदारांनी करावेत हे अभिप्रेत असतं. तरी पण दादा स्वतःच्या खासदार निधीच्या माध्यमातून अगदी छोट्या छोट्या वस्त्यावरती सभामंडप असतील, रस्ते असतील, इतर काही कामं असतील. मगाशी भाऊंनी खूप चांगला उल्लेख केला की प्रधानमंत्री आरोग्य विमा योजनेच्या माध्यमातून लोकांना जीवदान देण्याचं काम आदरणीय खासदार साहेबांनी केलं. लोकसभा निवडणूक लागलेली आहे, सगळे उमेदवार समोरचे एक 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 हा नको तो नको करता करता अजूनही उमेदवार त्यांचा फायनल नाही, पण दादांनी आपल्या प्रचाराला कधीच नारळ फोडून सुरुवात केलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती आदरणीय दादा या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात. मला कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्यांना विनंती करायची, आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय. दत्तूभाऊ सगळ्या पद्धतीनं काम करत असताना आता नको नको ते खोटे आरोप दादांवरती होत आहेत. त्याचं कारण आहे तसंच आहे, दादांवरती भ्रष्टाचाराचा आरोप होऊ शकत नाही, दादांवरती लोकांपर्यंत जाता येत नाही किंवा जात नाहीत, लोकांपर्यंत संपर्क नाहीत हा आरोप देखील लोकांना करता येत नाही. मग आता दादांवरती आरोप तरी काय करायचा? म्हणून महत्त्वाचा मुद्दा की बैलगाड्याचा आरोप दादांवरती केला जातो. पण आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील खासदार नव्हते, सामान्य नागरिक म्हणून तुमच्या आमच्यासारखे राहायचे. तेव्हापासून बैलाला, बैलगाड्या मालकाला आणि घाटात येणाऱ्या बैलगाडा प्रेमीला जीव लावायचं काम दादांनी केले. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की सगळ्यात आधी जर बैलगाडा मालकांची युनियन, बैलगाडा विमा कंपनी कोणी स्थापन केली असेल तर ती आदरणीय खासदार साहेबांनी केलेली आहे. निश्चितपणाने त्याच्यातली जाण दादांना आहे, म्हणून तो प्रश्न दादांनी पहिल्यांदा घेतला. नंतर अनेक गोष्टी घडल्या, बैलगाडा बंद पडला, दादांनी चालू केला, परत बंद पडला. याच्यामध्ये सगळ्यात मोठं जर योगदान कुणाचं असेल तर ते आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांचं. दुसरं खरं तर हे विषय दादांचे आहेत, पण सगळे विषय दादांनी सांगून आपल्याला वेळ घ्यायचा नाही किंवा दादा त्याचं योग्य ठिकाणी समाचार घेतील. महत्त्वाचा मुद्दा विमानतळाचा आहे. मंडळी, आपण सारी शेतकरी मंडळी आहोत. खेडमध्ये विमानतळ होणार होतं, दादा का झालं नाही हे सांगतील, पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, ज्या खेडमध्ये विमानतळ होणार आहे तिथं पाच साडेपाच हजार एकर, मला फार अभ्यास नाही दादा, पाच साडेपाच हजार एकर जमीन जायची होती. ती तुमच्या माझ्यासारख्या शेतकऱ्याची जमीन होती. शेतकऱ्यांनी दादांना येऊन विनंती केली, दादा आमच्याकडे एस सी झेड आले, रस्त्यात जमीन गेली, वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये एम I D C जमीन गेली, आता तुम्ही आम्हाला देशोधडीला लावणार आहात का? आदरणीय खासदार साहेबांनी शेतकऱ्यांची बाजू घेतली. आज त्या जमिनीचा भाव माझ्या माहितीप्रमाणे चार पाच कोटीचा आहे. मला सांगा, या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये शेतकरी जागला पाहिजे. आम्हाला जाणीव आहे, विमानतळ झालं तुमची आमची व्यवस्था होईल, कदाचित त्याच्यातून आपला शेतीमालही जाईल. खेड तालुक्यामध्ये रामशेठ विमानतळ झाला असतं तर इथून आम्हाला तीस पस्तीस किलोमीटर पडला असतं. तेच आज पुरंदरला होतंय असं आपण ऐकतोय, कदाचित ते साठ किलोमीटर होईल. पण आमच्या खेड तालुक्यातल्या बळीराजाची शेकडो नाही हजारो एकर जमीन वाचली, याचं क्रेडिट आदरणीय दादा नाही. दादा शेतकऱ्याच्या मागे उभे राहिले, हे कौतुक आपल्यासाठी आहे. हे आपण लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. अनेक गोष्टींच्या वल्गना होतात, दादांना नको त्या गोष्टी सांगितल्या जातात. मी त्या गोष्टीत खोल जाणार नाही. आपल्या पुढं आव्हान मोठं आहे. आपण ज्या वेळेला वाघाची शिकार, मांजराची किंवा तो शब्द माझ्या तोंडून जातोय, चुकून मी थांबलो. मांजराची कोल्याची कोणाचीही शिकार करायची तयारी ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला आपली तयारी ही वाघाच्या शिकारीची पाहिजे. म्हणून आपण गप्प बसता कामा नये, अतिशय शांत बसून चालणार नाही. आपण काम करताना लोकांपर्यंत जा, घराघरापर्यंत जा. अजूनही आपल्या हातात वेळ आहे. आमचा नितीन काकडे सारखा शाखा प्रमुख सांगत असतो, लोकांची छोटी कामं केली पाहिजेत. कोणाचं रेशनिंग कार्डचं काम आहे, पोलीस स्टेशनचं आहे, सातबाराचं आहे, तलाट्याचं आहे, हे आपल्या शाखा प्रमुखांनी काम केलं पाहिजे. आपल्या दादांनी केलेली कामं, शिवसेना पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेली कामं, आदरणीय आशाताई असतील, गुलाबशेठ असतील, राजाभाऊंनी केलेली कामं असतील, सभापती म्हणून असतील, जिल्हा परिषद सदस्य म्हणून असतील, आपला साधा सरपंच असेल, ही कामं शिवसेनेच्या माध्यमातून झालेले मोठे प्रकल्प असतील, छोटी कामं असतील, लोकांपर्यंत नेणं गरजेचं आहे. होतंय काय, कामं करतायत दादा दादा आणि त्याचं क्रेडिट घ्यायला कोणीतरी बघताय. मला आपल्याला विनंती करायची आहे, फार मोठ्या गोष्टी आपण जाणण्यापेक्षा आदरणीय खासदार साहेबांनी, शिवसेनेच्या जिल्हा परिषद सदस्याने, शिवसेनेच्या सरपंचाने, शिवसेनेच्या पंचायत समिती सदस्याने केलेली विकास कामं आपण लोकांपर्यंत घेऊन जाऊयात आणि याच माध्यमातून कोणावर टीका करण्यापेक्षा आपण आपल्या विकास कामाच्या माध्यमातून मतं मागूयात. निश्चितपणानं दादांनी हॅट्रिक केलेली आहे, विजयाचा चौकार दादा मारणार आहेत. परंतु त्या सगळ्यामध्ये मागच्या वेळेला मी ओतूर या ठिकाणी सांगितलं की आपल्यामध्ये स्पर्धा लागली पाहिजे. या अना माळशेज पट्ट्यातून आदरणीय संभाजीराजे तांबे, प्रसन्नांना डोके, राजाभाऊ गुंजाळ ही सगळी मंडळी ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्यांनी शिवसेना उभं करण्याचं काम केलंय, शिवसेना घराघरात पोहोचवण्याचं काम केलंय. शरदांना चौधरी आहेत, ही सगळी ज्येष्ठ मंडळी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सारेजण काम करूयात आणि विजयाचा चौकार आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणाने मारूयात. आपण अधिक खोलात न जाता दादांनी केलेले विकास कामं, शिवसेनेने केलेली विकास कामं ही लोकांपर्यंत नेऊन धनुष्यबाण घराघरात पोहोचूयात आणि येत्या लोकसभेमध्ये या विभागातून शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून दादांना पुन्हा एकदा खासदारकीच्या दिल्लीच्या तख्तावर पोहोचून मंत्रिपदाचं, केंद्रीय मंत्रिपदाचा लाल दिवा आपल्या या विभागात आणूयात, अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.